Doctor Babasaheb Ambedkar यांची संपूर्ण माहिती. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समजून शब्दात उतरवणे म्हणजे फार मोठी बाब आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर समाजसुधारक, विचारवंत, कायदेतज्ञ, राजकारणी अशा व्यक्तिमत्वाबद्दल आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत, जेणेकरून एखाद्या विद्यार्थी किंवा व्यक्तीला व्यासपीठावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलताना फायदा होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रचंड बुद्धिमत्ता असणारे, समाजासाठी अनेक त्याग करणारे, प्रचंड समाजाला स्थान मिळवून देणारे, दलित समाजाला हक्क मिळवून देणारे, महाडचा सत्याग्रह, वनस्पतीचे दहन, काळाराम मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह, शेतकऱ्यांचे कैवारी गोलमेज परिषद गाजवणारे, पुणे करार, महिलांसाठी कार्य असे अनेक महान कार्य बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्यात केले होते. समाजासाठी आपले संपूर्ण आयुष्य खर्ची घातले. शिक्षणासाठी संघर्ष करून अठरा अठरा तास अभ्यास करून त्यांनी अनेक पदव्या मिळवल्या व आपल्या शिक्षणाचा आणि बुद्धीचा उपयोग देशाचा व समाजाच्या उद्धारासाठी केला. त्यांचे जीवन आणि शिक्षण एक सामाजिक, धार्मिक व राजकीय राजकीय कार्य अत्यंत महत्त्वाचे व प्रेरणादायी आहे. जन्मापासून ते महापरिनिर्वाणापर्यंत संपूर्ण माहिती आणि कार्य आपण जाणून घेणार आहोत. महू येथे चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. सुभेदार रामजी मालोजी सपकाळ हे त्यांचे वडील होते आणि भीमाबाई या त्यांच्या आई होत्या. महू येथील लष्करी छावणीत सुभेदार रामजी मालोजी सपकाळ आणि भीमाबाई यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. ते चौदावे अपत्य होते. अठराशे चौऱ्याण्णव मध्ये सातारा येथील प्राथमिक शाळेत त्यांचे नाव नोंदवले गेले होते. डिसेंबर अठराशे शहाण्णव मध्ये त्यांच्या आई भीमाबाई यांचे मस्तकभूषणाने निधन झाले. पुढे सात नोव्हेंबर एकोणावीसशे मध्ये आंबेडकर यांचे नाव सातारा येथील सरकारी माध्यमिक शाळेत सातारा हायस्कूल येथे या शाळेत सुभेदार नावाने नोंदविले. या शाळेत त्यांचे नाव अंबाबाईकर आंबेडकर असे नोंदविले. नोव्हेंबर एकोणावीसशे चार मध्ये बाबासाहेब सातारा हायस्कूलमधून इंग्रजी चौथीच्या परीक्षेत पास झाले. पुढे बाबासाहेबांना सुभेदारांनी डिसेंबर एकोणावीसशे चार मध्ये एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये दाखल केले. पुढे जानेवारी एकोणावीसशे सात मध्ये आंबेडकर यांनी मॅट्रिकची परीक्षा देऊन परीक्षेत पास झाले. अस्पृश्य समाजातील मॅट्रिक पास झालेले आंबेडकर हे पहिले विद्यार्थी होते. त्यांचे अभिनंदन करण्यासाठी एक सभा भरवली गेली होती. त्या सभेत गुरुवर्य कृष्णाजी केळुसकर यांनी त्यांचे भगवान बुद्धाचे चरित्र हे पुस्तक आंबेडकरांना दिले होते. एप्रिल एकोणावीसशे आठ मध्ये बाबासाहेबांचा विवाह झाला. भिक्खू धोत्रे यांची कन्या रमाबाई यांच्याशी सुभेदारांनी विवाह आंबेडकर यांच्याशी करून दिला. बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांनी एकोणावीसशे दहा मध्ये आंबेडकर यांना महाविद्यालयीन शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देण्याचे आश्वासन दिले. तसेच दरमहा पंचवीस हजार रुपयाची शिष्यवृत्ती बडोद्याच्या संस्थानाने मंजूर केली आणि पदवी प्राप्त केल्यानंतर बडोदा संस्थाननी नोकरी करण्याची अट आंबेडकरांना घातली. जानेवारी एकोणावीसशे तेरा मध्ये बाबासाहेब बी एच्या पदवी परीक्षेत पास झाले. पंधरा जानेवारी एकोणावीसशे तेरा रोजी बडोदा सरकारच्या शिष्यवृत्तीच्या करारानुसार आंबेडकर हे मिलिटरी डिपार्टमेंटच्या अकाउंट जनरलच्या कार्यालयात जाऊ लागले. तिथे त्यांना महिन्याला पंच्याहत्तर रुपये एवढी पगार होती. बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सुभेदार रामजी यांचे दोन फेब्रुवारी एकोणावीसशे तेरा रोजी निधन झाले होते. बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी सर्वात मोठी मोठा संघर्ष आणि योगदान हे त्यांनीच दिले होते. चार एप्रिल एकोणावीसशे तेरा रोजी बडोदा संस्थानाने बाबासाहेबांना उच्च शिक्षणासाठी दरमहा साडे अकरा पौंड एवढी स्कॉलरशिप जून जून एकोणावीसशे तेरा रोजी दोन वर्षासाठी मंजूर केली होती. चार जून एकोणावीसशे तेरा रोजी आंबेडकर आणि बडोदे संस्थानात त्यांचा करार झाला आणि करारानुसार शिक्षण पूर्ण होताच दहा वर्ष बडोदा संस्थानची नोकरी करण्याची अट घालण्यात आली. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस जुलै एकोणावीसशे तेरा रोजी न्यूयॉर्क येथील कोलंबिया विद्यापीठात राज्यशास्त्र या शाखेत प्रवेश घेतला. आंबेडकर हे रोज अठरा अठरा तास अभ्यास करून Administration and Finance of East India Company या विषयावर प्रबंध लिहून कोलंबिया विद्यापीठात एम एच्या पदवीसाठी सादर केला. भीमरावांनी सादर केलेला हा संबंध कोलंबिया विद्यापीठाने स्वीकारून आंबेडकर यांना एम एची पदवी दिली. जून एकोणावीसशे सोळामध्ये आंबेडकरांनी पी एच डीच्या पदवीसाठी The National Dividend of India आणि The Historical and Analytical Study या नावाचा प्रबंध कोलंबिया विद्यापीठात सादर केला आणि तो विद्यापीठाने स्वीकारला. आंबेडकरांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये अकरा ऑक्टोबर एकोणावीसशे सोळाला मास्टर ऑफ सायन्स आणि डॉक्टर डॉक्टर ऑफ सायन्स या पदवीसाठी प्रवेश घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे अकरा नोव्हेंबर एकोणावीसशे सोळाला लंडनमधील चर्न बेस्ट बॅरिस्टरमध्ये अभ्यास करण्यासाठी आंबेडकर आपले नाव नोंदवले. समोर बारा डिसेंबर एकोणावीसशे सोळाला आंबेडकर आणि रमाबाई यांना पुत्र झाला आणि त्यांचे नाव यशवंत ठेवण्यात आले. एकवीस ऑगस्ट एकोणावीसशे सतराला बडोदा सरकारच्या शिष्यवृत्तीची मुदत संपल्यामुळे आंबेडकर यांना अभ्यासक्रम अर्धवट सोडून भारतात परत यावे लागले. एकतीस ऑगस्ट एकोणावीसशे सतरा रोजी बडोदा सरकारच्या नोकरीत ते काम करू लागले. त्यामुळे त्यांना दरमहा एकशे पन्नास रुपये पगार होती, पण त्यांना राहायला जागा मिळत नव्हती. महार असल्याने त्यांना कोणीही राहायला जागा देत नव्हते. त्यामुळे ते परत मुंबईला आले. पाच डिसेंबर एकोणावीसशे सतरा रोजी आंबेडकरांनी सिडहॅम कॉलेजात प्राध्यापकांच्या जागेसाठी अर्ज केला. पुढे दहा नोव्हेंबर एकोणावीसशे अठरा रोजी दरमहा साडेचारशे पगार म्हणून सिडहॅम कॉलेजात आंबेडकर यांनी हंगामी प्राध्यापक म्हणून एक वर्षासाठी नेमणूक झाली. पुढे त्यांना मुदतवाढ देण्यात आली. एकतीस जानेवारी एकोणावीसशे वीस अस्पृश्यता जागृती आंबेडकरांनी व तसेच अस्पृश्यांची बाजू देशासमोर मांडण्यासाठी आंबेडकरांनी मूकनायक हे पत्र सुरू केले. पंधरा मार्च एकोणावीसशे वीस रोजी आंबेडकरांनी आपल्या प्राध्यापक पदाचा राजीनामा दिला. एकवीस आणि बावीस मार्च एकोणावीसशे वीस रोजी बहिष्कृत वर्गाची परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली भरली. परिषदेच्या दुसऱ्या दिवशी शाहू महाराज यांनी म्हणाले, डॉक्टर आंबेडकर हे तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. इतकेच नव्हे तर अशी एक वेळ येईल की ते सर्व हिंदुस्थानचे पुढारी होतील. आंबेडकरांनी सार्वजनिक जीवनातील ही पहिली परिषद होय. तीस सप्टेंबर एकोणावीसशे वीस रोजी आंबेडकर हे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये एम सी एस साठी प्रवेश मिळवला. आंबेडकर यांनी डॉक्टर ऑफ सायन्स या पदवीकरिता the problem rupee हा प्र प्रबंध लंडन विद्यापीठाला सादर केला. अठ्ठावीस जून एकोणावीसशे बावीस रोजी लंडनच्या ग्रेइनच्या संस्थेच्या न्याय सभेने बाबासाहेबांना बार ऑन लॉ म्हणजे बॅरिस्टर ही पदवी प्रदान केली. पाच जुलै एकोणावीसशे तेवीस पासून आंबेडकरांनी मुंबईच्या उच्च न्यायालयात वकिली सुरू केली. त्यांनी the problem of rupee हा प्रबंध स्वीकारून लंडन युनिव्हर्सिटीने त्यांना डी एस सी ही पदवी दिली. एकोणावीस जून एकोणावीसशे चोवीस रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकरांना पुत्र झाला आणि त्याचे नाव राजरत्न असे ठेवण्यात आले. अस्पृश्य वर्गाच्या अडचणी समाजासमोर मांडण्यासाठी वीस जुलै एकोणावीसशे चोवीस रोजी बहिष्कृत हितकारिणी सभा या संस्थेची स्थापना करण्यात आली. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे या संस्थेचे ब्रीदवाक्य होते. बहिष्कृत हितकारिणी सभेमार्फत बाबासाहेबांनी चार जानेवारी एकोणावीसशे पंचवीस रोजी सोलापूर येथे अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी पहिले मोफत वसतिगृह काढले. मुंबई सरकारने सरकार नियुक्त सदस्य म्हणून डिसेंबर एकोणावीसशे सव्वीस रोजी मुंबई विधिमंडळात त्यांची नेमणूक केली. अठरा फेब्रुवारी एकोणावीसशे सत्तावीस रोजी बाबासाहेबांचा मुंबई विधिमंडळात सदस्य म्हणून शपथविधी झाला. वीस मार्च एकोणावीसशे सत्तावीस रोजी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करण्यात आला होता. नंतर तळ्याचे शुद्धीकरण केले. तीन एप्रिल एकोणावीसशे सत्तावीस रोजी आंबेडकरांनी बहिष्कृत भारत हे पाक्षिक सुरू केले. त्यांनी समाज समता संघ ही संस्था स्थापन केली. विषमतेचे शिकवण देणाऱ्या मनुस्मृती या ग्रंथाचे बाबासाहेब सहस्रबुद्धे यांच्या हस्ते दहन करण्यात आले. पंचवीस डिसेंबर हा दिवस मनुस्मृती दहन दिवस म्हणून पाळला जातो. बहिष्कृत हितकारिणी सभा विसर्जित करून बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा जून एकोणावीसशे अठ्ठावीस रोजी भारतीय बहिष्कृत समाज शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था स्थापन केली. मुंबई येथील शासकीय विधी महाविद्यालयात एकवीस जून एकोणावीसशे अठ्ठावीस रोजी बाबासाहेबांनी सरकारने प्राध्यापक म्हणून नेमणूक केली. अस्पृश्य समाजात जागृती निर्माण करण्यासाठी त्यांनी समता नावाचे पत्रक सुरू केले.
डॉक्टर आंबेडकरांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी सोलापूर व बेळगाव येथे जून एकोणावीसशे अठ्ठावीस मध्ये वसतिगृह सुरू केले.